मुंबईतल्या घाटकोपर भागात काल वादळी वाऱ्यामुळं होर्डिंग कोसळून तब्बल 14 जणांना प्राण गमवावे लागलेत. या दुर्घटनेला भावेश भिंडे नावाची व्यक्ती जबाबदार असल्याची माहिती समोर येते. भावेश भिंडे हा होर्डिंग कंपनी आणि जाहिरात एजन्सीचा मालक असून त्याचं मातोश्री कनेक्शन समोर आल्यानं राजकारण तापलंय. भावेश भिंडे हा ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांचे बंधू सुनील राऊत यांच्या खास मर्जीतला असून त्याने उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत मातोश्रीवर शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केल्याचा फोटो समोर आलाय. तसंच ठाकरेंचे खासदार अरविंद सावंत यांच्यासोबतचा भिंडे यांचा फोटो देखील व्हायरल झालाय. भाजपचे आमदार राम कदम यांनी हे फोटो आपल्या एक्स ट्विटर अकाउंटवरून शेअर केल्यात. त्यामुळे राजकीय गोटामध्ये खळबळ उडाली आहे. भाजपचे आमदार नितेश राणे यांनी या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी केली आहे. पाहुयात त्यांनी नेमकं काय म्हटलंय.
काल वादळामुळे मुंबईमध्ये ठिकठिकाणी दुर्घटना झाल्या. त्याच्यामध्ये घाटकोपर परिसरामध्ये एक मोठी होर्डिंग पडली आणि त्याच्यामुळे असंख्य निरपराध मुंबईकरांना आपला जीव गमवायला लागला. आता कालपासून एक माहिती बाहेर येते आहे की ही जी काही संबंधित कंपनी जिची ही होर्डिंग होती तिला अगोदरच मुंबई महापालिकेने नोटीस देऊन टाकलेली की ही होर्डिंग काढून टाका, तुमचा कार्यकाळ होर्डिंग लावण्याचा संपलेला आहे. तर ही त्या मालकाने ऐकलं नाही. मालकाचं नाव भावेश भिंडे आहे असं आम्ही ऐकतो. आता हा भावेश भिंडे नेमकं कोणाचा पार्टनर आहे? संजय राजाराम राऊतचा भाऊ सुनील राऊत आणि भावेश भिंडेचे काय संबंध आहेत? या भावेश भिंडेला सुनील राऊत मातोश्रीकडे जाऊन उद्धव ठाकरे बरोबर फोटो काढला होता का? ह्याचेही उत्तर थोडा संजय राजाराम राऊतनी आपलं थोबाड उघडून आम्हाला द्यावं. रोज सकाळी उठून भ्रष्टाचाराचे आरोप बसून करायचे, पत्र लिहित बसायचे. मग एक पत्र संजय राजाराम राऊतला सांगेन, जरा पोलीस आयुक्तांना लिहा आणि मागणी करा की या भावेश भिंडेच्या जे जे पार्टनर आहेत, जे जे जबाबदार आहेत, ते निरपराध, ज्यांच्यामुळे निरपराध मुंबईकरांना काल जीव गमवायला लागला, ती वेळेत होर्डिंग काढली असती तर आज ते सगळे मुंबईकर जिवंत असते, त्यांच्या कुटुंबावर हे मोठं संकट आलं नसतं. म्हणून ह्या दुर्घटनेचे जे जे जबाबदार आहेत जे जे भावेश भिंडेचे पार्टनर आहेत त्या सगळ्यांवर FIR व्हावी, चौकशी व्हावी आणि त्यांना संबंधितांना लवकरात लवकर अटक करावी अशी मागणी मी या निमित्ताने करतो.
येत्या 20 मे रोजी लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यात मुंबईत मतदान होत आहे. या निवडणुकीच्या तोंडावर घडलेली ही दुर्घटना ठाकरे गटाला भोवणार का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय.